tapovan मध्ये sayajishinde हे पोहोचलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांच्याकडून आता पाहणी सुद्धा केली जाते. अभिनेते sayajishinde हे nashikच्या tapovan मध्ये पोहोचलेले आहेत. जी वृक्षतोड केली जाणार आहे त्या घटनेच्या आणि त्या प्रकाराच्या सगळ्या निषेधार्थ आज ते tapovan मध्ये पोहोचलेले आहेत आणि त्यांच्याकडून हा सगळा जो घाट घातला जातोय त्याचा निषेध सुद्धा नोंदवला जातोय. अनेक पर्यावरण प्रेमी सुद्धा यामध्ये सध्या त्यांनी ही पूर्ण या प्रकाराला विरोध दर्शवलेला आहे आणि आता sayajishinde हे सुद्धा tapovan मध्ये दाखल झालेले आहेत. ही वृक्षतोड कशासाठी केली जाणार असे अनेक प्रश्न सुद्धा या निमित्तानं उपस्थित केले जात आहेत. विविध पर्यावरण प्रेमी संघटनांकडून आंदोलन सुद्धा केलं जात आहे. संघटना ही आक्रमक झालेल्या आहेत. ही वृक्षतोड कशासाठी आणि कोणासाठी केली जात आहे, कोणाला खुश करायचं आहे असे सवाल सुद्धा उपस्थित केले जात आहेत. आणि एकीकडे nashikमध्ये हा सगळा प्रकार कशासाठी केला जातोय अनेक प्रश्न सुद्धा वारंवार उपस्थित केले जातात. पर्यावरण प्रेमी असतील आणि इतर संघटनांकडून सुद्धा या सगळ्या प्रकाराला विरोध दर्शवला जातोय. आता nashikच्या या tapovan मध्ये अभिनेते sayajishinde हे सुद्धा पोहोचलेले आहेत आणि त्यांच्याकडून आता या सगळ्या प्रकाराचा आढावा घेतला जातोय. sayajishinde हे पर्यावरण प्रेमींशीही संवाद साधत होते, त्यांच्याकडून या सगळ्या प्रकाराचा त्यांच्याकडून आढावाही घेतला गेलेला आहे. ही tapovanमधील ही सगळी लाईव्ह दृश्य आपण बघतोय. पर्यावरण प्रेमींकडून जोरदार असा या संपूर्ण घटनेचा निषेध नोंदवला जातोय आणि sayajishinde यांच्याकडून सुद्धा पूर्णपणे पर्यावरण प्रेमींकडून याबाबतची माहिती घेतली जात आहे. sayajishinde आहेत, सोबत सगळे पर्यावरण प्रेमी सुद्धा पाहायला मिळतात. जी वृक्षतोड केली जाणार आहे त्या वृक्षतोडीच्या विरोधामध्ये पर्यावरण प्रेमी संघटना आक्रमक झालेल्या आहेत. महापालिका विरोधामध्ये असेल आणि राज्य सरकारच्याही विरोधामध्ये पर्यावरण प्रेमींकडून आक्रमक पवित्रा घेतला जातोय. पर्यावरण प्रेमींकडून हे चिपको आंदोलन केलं जात आहे. जी वृक्षतोड होण्याचा घाट घातला जात आहे तो रोखण्यासाठी पर्यावरण प्रेमी संघटना यापुढे सरसावलेल्या आहेत आणि त्याच निषेधार्थ हे जोरदार आंदोलनही केलं जात आहे. पर्यावरण प्रेमींकडून हे चिपको आंदोलनही केलं जात आहे आणि याच आंदोलनस्थळी आता अभिनेते sayajishinde हे सुद्धा दाखल झालेले आहेत आणि त्यांच्याकडून या सगळ्या प्रकाराचा आढावाही घेतला जातोय. अनेक पर्यावरण प्रेमी सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेत. sayajishinde यांच्याकडून tapovanमध्ये ही पाहणीही सुरू आहे. nashikमध्ये आगामी सिंहस्थ kumbhmela पार पडणार आहे आणि त्या kumbhmelaच्या पार्श्वभूमीवरतीच जे साधू महंत येणार आहेत त्यांच्या सोयीसाठी tapovan मधील जी जागा आहे त्या जागेवरती वृक्षतोड केली जाईल आणि त्या ठिकाणी सोयी सुविधा या साधू महंतांसाठी केल्या जाणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती या ठिकाणची जी जागा आहे आणि या जागेवरचे जे वृक्ष आहेत ती वृक्षतोड केली जाणार आहे आणि याच सगळ्या प्रकाराच्या निषेधार्थ पर्यावरण प्रेमींकडून जोरदार विरोध दर्शवला जातोय. ही वृक्षतोड नेमकी कशासाठी हा प्रश्न पर्यावरण प्रेमींकडून उपस्थित केला जातोय. साधू महंतांना खुश करण्यासाठी हे सगळं केलं जाणार आहे का असा प्रश्न सुद्धा या निमित्तानं उपस्थित केला जात आहे. एकीकडे झाडे लावा झाडे जगवा असं सातत्यानं बोललं जातं, तर दुसरीकडे ही वृक्षतोड कशासाठी असा प्रश्न उपस्थित केला जातो आणि त्यामुळेच पर्यावरणप्रेमी संघटना आहेत त्या आक्रमक झालेल्या आहेत. जोरदार या सगळ्या प्रकाराला पर्यावरणप्रेमी विरोध दर्शवतात. सध्या sayajishinde यांच्याकडून या nashikच्या तपोवनाची पाहणी केली गेलेली आहे आणि या पूर्ण प्रकाराचा त्यांनी आढावा सुद्धा घेतलेला आहे. ही लाईव्ह दृश्य आपण सगळी tapovanमधील बघतो आहोत. nashikच्या tapovanमध्ये पर्यावरण प्रेमींकडून हे निषेध आंदोलन केलं जात आहे. वृक्षतोडी विरोधामध्ये सगळे पर्यावरण प्रेमी हे एकवटलेले आहेत आणि ही वृक्षतोड नेमकी कशासाठी कुणासाठी असा सवाल उपस्थित केला जातोय आणि त्यासाठीच हे चिपको आंदोलन सुद्धा या पर्यावरण प्रेमींकडून केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. sayajishinde आहे, सोबतच अनेक पर्यावरण प्रेमी सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. nashikच्या tapovanमध्ये जी वृक्षतोड केली जाण्याचा घाट घातलेला आहे त्या विरोधामध्येच पर्यावरण प्रेमी हे आक्रमक झालेत आणि या वृक्षतोडीला त्यांच्याकडून जोरदार असा विरोध दर्शवला जातोय. साधुग्रामसाठी तपोवनामधील वृक्षतोडीचा प्रस्ताव आहे आणि त्या प्रस्तावाविरोधामध्येच हे सगळे पर्यावरण प्रेमी आक्रमक झालेत. tapovanमधील ही सगळी दृश्य आहेत.
थोडा साईड नाही ना, थोडा साईड, थोडा साईड, थोडा
tapovanमधील या वृक्षतोडीला अभिनेते sayajishinde यांचा सुद्धा विरोध आहे आणि तोच विरोध दर्शवण्यासाठी sayajishinde हे सुद्धा tapovanमध्ये दाखल झालेत. त्यांच्यासोबत अनेक पर्यावरणप्रेमी संघटनाही आहेत आणि या tapovanमधील सर्व वृक्षांची या सर्व ठिकाणाची त्यांनी पाहणी केलेली आहे. वृक्षतोडीचा जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावाला जोरदार विरोध दर्शवला जातोय आणि त्या विरोधासाठीच सर्व पर्यावरणप्रेमी संघटना या आक्रमक झालेल्या आहेत आणि हाच संपूर्ण विरोध दर्शवण्यासाठी अभिनेते sayajishinde हे सुद्धा पुढे सरसावलेले आहेत. sayajishinde यांच्याकडून सुद्धा पर्यावरण जनजागृती केली जाते आणि याच पार्श्वभूमीवरती आता सगळ्या हा जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावालाच विरोध दर्शवण्यासाठी sayajishinde हे tapovanमध्ये आहेत आणि पर्यावरण प्रेमींकडून जे आंदोलन केलं जाते त्या आंदोलनाला सुद्धा sayajishinde यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे. आगामी सिंहस्थ kumbhmelaसाठी nashikमध्ये जोर
त्याचं दुर्दैव हे आहे की सगळी झाडं जी सगळ्यात जास्त ऑक्सिजन देतात, मोठी पानं असतात ती जास्त कार्बन डायऑक्साईड घेतात आणि जास्त ऑक्सिजन देतात. तर वडाचं झाड हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता हे वडाचं झाड आहे तर 500-600 प्रकारच्या प्रजाती जगतात. आता अशी झाडं तोडली आणि हे शासनाने जरा चुकी केली म्हणून तुम्ही जरा ती खोल्या भरल्या, माफ नाही. तुम्ही आणि ती जरा छोटी छोटी झाडं काढली, माफ नाही. झाडाला आणि अशी कुणी लावलं काय, PMCDला कुणी लावला काय आणि सुबाबळ कुणी लावली काय, ही यांचीच प्रॉब्लेम. आता यांची म्हणजे ही आपलीच माणसं आहेत ना, पण आपल्याच भावाला आपल्या झाडाच्या बाबतीत माफ नाही. म्हणजे मी महाराष्ट्रातल्या सगळ्या म्हणून झाड तुटलं जाईल त्या सगळ्यांना मी सांगतो की झाड तुटू देऊ नका. झाड म्हणजे आपलं आई बाप आहे. आता आमच्या आई बापांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही गप्प बसणार का? त्यामुळं कोणालाही माफ नाही, कुठे झाड तुटू देता कामा नये. आणि स्पेशली मला तर आता काल कळलं की इथं एक्झिबिशन सेंटर आणि ते करायचं आणि ते 30-35 वर्षाचं हे केलंय. आता गिरीश महाजन तुम्ही याचं उत्तर द्या. मला पहिल्यांदा इथं कळलं, गिरीश महाजन तुम्ही जबाबदार माणूस आहात. माझी तुमची काही वैयक्तिक दुश्मनी नाही आणि दुश्मनी असूनही मला काही फरक पडत नाही. झाडाच्या बाबतीत प्रश्न असा आहे की झाडाच्या प्रकरणाबाबतीत तुम्ही असं विधान नका करू. इथं जी ऑर्डर काढली 14 नोव्हेंबरला, जिथं 30-35 वर्षाचं ॲग्रीमेंट तुम्ही इथं टेंडर काढले ते द्यायला नाही तर कुठला साधुग्राम कुठला काय कुठं
थोडं मागे सरक येतात, मग हात वरती घे.
आणि ते दर 12 वर्षांनी होतं ते kumbhmela. आता kumbhmela आपल्याला माहीतच नाही हो, पण मला माहित आहे जगात कुठलाही सेलिब्रिटी नाही, जगात एकच सेलिब्रिटी आहे, तो झाड आहे. आणि सेलिब्रिटी त्याला म्हणायचं जो जगवतो, जो ऑक्सिजन देतो, जो अन्नपाणी देतो, जो सावली देतो, त्यालाच फक्त सेलिब्रिटी म्हणायचं. त्यामुळे nashikकरांनो मी सेलिब्रिटी म्हणून आलेलो नाही, मी तुमचा माणूस म्हणून तुमच्या बाजूला आलोय. मला चांगल्या माणसांच्या बाजूला राहायचंय आणि वाईट माणसं ही जरी आपले नातेवाईक असतील, ते जवळचे मित्र असतील तरी ती वाईटच आहे, त्यांना आपण जगू देणार नाही आणि झाड तर मरू देणार नाही. एवढंच या.
प्रशासन म्हणतं की आम्ही पहिले इथे साधुग्रामसाठी झाडं जागा करणार होतो. त्याच्यानंतर आज प्रशासनाने कुठलंही डॉकेट रिलीज न करता सुनावणी घेतली. ही बेकायदेशीर सुनावणी होती, सगळ्यांना मान्य झालेलं आहे. त्याच्यानंतर जेव्हा पत्रकार बांधवांनी त्यांना प्रश्न विचारले की नेमकं तुम्ही करताय काय, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही फक्त छोटे मोठे झुडपं काढणार आहोत, 10 वर्षाच्या खालचे झाडं काढणार आहोत. त्याच्यानंतर ते पुढे म्हणाले की आम्ही फक्त तेवढंच करणार आहोत आणि साधू संतांची व्यवस्था करण्यासाठी करणार आहोत. त्यानंतर nashikमधला एक साधू होते, ते म्हणाले की असं नका करू, तुम्ही साधूंची व्यवस्था करा. आणि आज काल आम्हाला महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती कळलं की या ठिकाणी 220 कोटीचं टेंडर निघालेलं आहे आणि या ठिकाणी एक्झिबिशन सेंटर, माईस म्हणतो ज्याला आपण, meeting, incentive, conferences and exhibition हे या ठिकाणी तयार करण्यात येत आहे. तर आमचं एकच म्हणणं होतं की आपण जर सांगितलं शासनाला की आपण हे करा, चांगलं आहे, परंतु हे दुसरीकडे शिफ्ट करा आणि या जागा ज्या आहेत त्या तुम्ही टिकवा. आणि झुडपं आता तर काल म्हणत होत्या मॅडम, आयुक्त मॅडम, की आम्ही ते झुडपं कट करणार आहे. झुडपांवरती निशाणी करू शकतो का आपण? पण झाडांवरती कशाला निशाणी?
सगळी लाईव्ह दृश्य आपण nashikमधून पाहतोय. nashikच्या tapovanमधील वृक्षतोडीला विरोध करण्यासाठी अभिनेते sayajishinde हे nashikमध्ये पोहोचलेले आहेत. यावेळी त्यांनी संवाद सुद्धा साधलेला आहे नाशिककरांशी, नागरिकांशी, वृक्षप्रेमींशी, निसर्गप्रेमींशी त्यांनी संवाद साधलेला आहे. ती काही दृश्य आपण पाहतोय nashikच्या tapovanमधून. झाडं तोडू देऊ नका, ते आपले आई वडील आहेत असं sayajishinde यांनी आलेल्या सर्व नागरिकांना, वृक्षप्रेमींना आवाहन केलेलं आहे. tapovanमधील एकही झाड तुटता कामा नये असं सुद्धा sayajishinde यांनी यावेळी म्हटलेलं आहे. झाडांच्या वयाची व्याख्या सरकारला समजली नाही अशा शब्दात sayajishinde यांनी सरकारवर टीका केलेली आहे. झाडं तोडू देऊ नका, ते आपले आई वडील आहेत असंही sayajishinde म्हणाले. तर वाईट माणसं ही आमच्या जवळची असली तरी ती वाईटच आहेत असं सुद्धा sayajishinde यांनी म्हटलेलं आहे. nashikच्या tapovanमधून अभिनेते sayajishinde हे नागरिकांशी, वृक्षप्रेमींशी, निसर्गप्रेमींशी संवाद साधत होते. खरं तर tapovanमधील वृक्षतोडीला विरोध करण्यासाठी sayajishinde आज nashikमध्ये आहेत. nashikच्या tapovanमध्ये ते नागरिकांशी बोलतायत आणि त्यावेळी त्यांनी म्हटलंय, झाडांच्या वयाची व्याख्या सरकारला जमली नाही असं म्हणत त्यांनी सरकारवर टीका केली आहे. झाडं तोडू देऊ नका, ते आपले आई वडील आहेत असं आवाहन sayajishinde यांनी tapovanमध्ये आलेल्या सर्व नागरिकांना, वृक्षप्रेमींना, निसर्गप्रेमींना केलंय.
त्यांनी समजून घेतलं पाहिजे की या सगळ्या भावाने याला काय माझं कशाला, मी nashikला एवढं जमतं त्यांना काही परवा नाही. आणि
ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय nashikच्या tapovanमधून, जिथे sayajishinde, अभिनेते sayajishinde हे नागरिकांशी, वृक्षप्रेमींशी संवाद साधतायत. झाडं तोडू देऊ नका, ते आपले आई वडील आहेत असं sayajishinde यांनी म्हटलेलं आहे. tapovanमधील झाडं तोडली तर शांत बसणार नाही असा इशारा sayajishinde यांनी प्रशासनाला दिलेला आहे. मंत्री गिरीश महाजनांनी वादग्रस्त विधानं करू नयेत असं सुद्धा sayajishinde यांनी म्हटलेलं आहे. खरं तर sayajishinde हे अभिनेते आहेतच, सोबतच त्यांचं एक फाउंडेशन सुद्धा आहे जे निसर्गासाठी, वृक्षांसाठी काम करतं आणि त्या फाउंडेशनमध्ये असल्यापासून sayajishinde यांचं निसर्गावरचं प्रेम हे जगजाहीर आहे आणि या वृक्षतोडीला विरोध करण्यासाठी म्हणून sayajishinde हे आज nashikमध्ये पोहोचलेले आहेत. लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. nashikच्या tapovanमधली ही दृश्य आहेत. sayajishinde, अभिनेते sayajishinde यांच्याकडून वृक्षतोडीला विरोध केला जातोय. त्यांनी नागरिकांशी संवाद सुद्धा साधलाय. मंत्री गिरीश महाजनांनी वादग्रस्त विधानं करू नयेत असं सुद्धा sayajishinde यांनी यावेळी बोलताना म्हटलेलं आहे. सह्याद्री देवराई फाउंडेशन हे sayajishinde यांच्या फाउंडेशनचं नाव आहे, ज्या फाउंडेशनच्या माध्यमातून sayajishinde हे निसर्गासाठी, वृक्षांसाठी, वृक्षवाढीसाठी काम करत असतात आणि तेच sayajishinde, अभिनेते sayajishinde हे आता nashikच्या tapovanमध्ये पोहोचलेत. आणखी एक ओळख sayajishinde यांची सांगायची झाली तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सुद्धा त्यांनी काही वेळापूर्वी, काही दिवसांपूर्वी प्रवेश केलेला आहे. मात्र असं असलं तरी त्यांनी बोलताना आज असं म्हटलं, चुकीची माणसं ही आमच्या जवळची असली तरीही ती चुकीचीच आहेत अशा शब्दामध्ये त्यांनी वृक्षतोडीला विरोध केलेला आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी वादग्रस्त विधानं करू नयेत असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. तर झाडं तोडली तर शांत बसणार नाही अशा शब्दात sayajishinde यांनी प्रशासनाला इशारा सुद्धा दिलाय. झाडांच्या वयाची व्याख्या सरकारला जमली नाही असंही sayajishinde यावेळी म्हणाले. झाडं तोडू देऊ नका, ते आपले आई वडील आहेत अशा शब्दामध्ये त्यांनी नाशिककरांना आवाहन केलेलं आहे. tapovanमधली झाडं तोडली तर शांत बसणार नाही अशा शब्दात थेट इशारा sayajishinde यांनी दिलेला आहे. मंत्री गिरीश महाजनांनी वादग्रस्त विधानं करू नयेत असंही sayajishinde यावेळी बोलताना म्हणाले. tapovanमधलं एकही झाड तुटता कामा नये असं sayajishinde यांनी nashikच्या tapovanमध्ये जात आता नाशिककरांना आवाहन केलेलं आहे.
नाहीतर ते काय हरकत नाही. त्यामुळे झाड पहिल्यांदा राखलं पाहिजे.
हे लाईव्ह दृश्य आहेत जे आपण पाहतोय nashikच्या tapovanमधून. tapovanमधून अभिनेते sayajishinde हे नाशिककरांशी, सर्वसामान्यांशी, वृक्षप्रेमींशी, निसर्गप्रेमींशी संवाद साधतायत आणि यावेळी त्यांनी tapovanमधलं एकही झाड तुटता कामा नये असं म्हटलेलं आहे. वृक्षतोड झाली तर आम्ही शांत बसणार नाही असंही sayajishinde यांनी म्हटलेलं आहे. खरं तर sayajishinde हे अभिनेते आहेत, ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत सुद्धा आहेत. मात्र त्या पलीकडे जाऊन वनराई फाउंडेशन, ज्याला सह्याद्री देवराई फाउंडेशन म्हणून सुद्धा ओळखलं जातं, ही फाउंडेशन सुद्धा त्यांची आहे आणि फाउंडेशन मुळातच निसर्गासाठी, वृक्षांसाठी, वृक्षवाढीसाठी, निसर्ग संवर्धनासाठी काम करत असते आणि त्यामुळं sayajishinde हे आता nashikमधल्या tapovanमधील वृक्षतोडीच्या विरोधात मैदानात उतरलेले आहेत. खरं तर nashik पुरता मर्यादित असलेला हा लढा आता राज्यभर पसरताना दिसतोय. काल उद्धव ठाकरे यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेऊन या मुद्द्याकडे लक्ष वेधलेलं होतं. तर आता sayajishinde थेट nashikमध्ये पोहोचलेले आहेत आणि nashikमध्ये जाऊन sayajishinde यांनी सरकारला थेट इशारा दिलेला आहे. वृक्षतोड झाली तर आम्ही शांत बसणार नाही अशा शब्दात त्यांनी सरकारसह प्रशासनाला सुद्धा इशारा दिलेला आहे. लाईव्ह दृश्य आहेत nashikच्या tapovanमधून, जिथं अभिनेते sayajishinde आणि त्यांच्यासोबत अनेक वृक्षप्रेमी, निसर्गप्रेमी हे tapovanमध्ये पोहोचलेत आणि तिथून ते नाशिककरांशी संवाद साधतायत. लाईव्ह दृश्य आपण पाहतोय nashikमधून, nashikच्या tapovanमधले हे दृश्य आहेत. tapovanमधून अभिनेते sayajishinde हे नाशिककरांशी, सर्वसामान्यांशी संवाद साधतायत. त्यांनी काय काय म्हटलंय तर झाडांच्या वयाची व्याख्या सरकारला जमली नाही अशा शब्दात त्यांनी सरकारवर टीका केली आहे. झाडं तोडू देऊ नका, ते आपले आई वडील आहेत असंही sayajishinde यावेळी म्हणालेले आहेत. tapovanमधील झाडं तोडली तर शांत बसणार नाही अशा शब्दात त्यांनी थेट इशारा सरकार आणि प्रशासनाला सुद्धा दिलाय. मंत्री गिरीश महाजनांनी वादग्रस्त विधानं करू नयेत असंही sayajishinde यांनी म्हटलंय. tapovanमधील एकही झाड तुटता कामा नये असं सुद्धा sayajishinde यांनी यावेळी tapovanमध्ये जात म्हटलेलं आहे. झाडांच्या वयाची व्याख्या सरकारला जमली नाही असंही sayajishinde यांनी म्हटलंय. खरं तर sayajishinde हे अभिनेते आहेत, ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सुद्धा त्यांनी काही दिवसापूर्वी प्रवेश केलेला आहे. मात्र असं असलं तरी सुद्धा आज बोलताना त्यांनी असं म्हटलंय, जो चुकीचा आहे तो आमच्या जवळचा असला तरीही तो चुकीचाच आहे असं सांगत त्यांनी आपण पक्षात असलो तरी सुद्धा वृक्षतोडीला विरोध कायम आहे, आपण सत्ताधारी पक्षात असलो तरीही वृक्षतोड चुकीचीच हे एक प्रकारे नमूद केलेलं आहे. तर या व्यतिरिक्त sayajishinde यांची वनराई फाउंडेशन आहे, ज्या फाउंडेशनला सह्याद्री देवराई फाउंडेशन म्हणून सुद्धा ओळखलं जातं, जी फाउंडेशन ही निसर्गासाठी, निसर्गाच्या वृद्धीसाठी, वृक्षांच्या वाढीसाठी, वृक्षांसाठी काम करते. ती फाउंडेशन सुद्धा sayajishinde यांची आहे आणि त्यामुळे त्यांचं वृक्षप्रेम हे या आधी सुद्धा संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. असं असताना nashikमध्ये जर वृक्षतोड होत असेल, झाडांची कत्तल होत असेल तर त्या विरोधात sayajishinde हे उभे राहिलेले आहेत आणि त्यासाठी म्हणून ते थेट nashikमध्ये पोहोचलेले आहेत. जिथं वृक्षतोड होणार अशी चर्चा आहे त्या tapovanमध्ये जात sayajishinde यांनी थेट इशारा दिलेला आहे.
tapovan मध्ये वृक्षतोड झाली तर आम्ही शांत बसणार नाही अशा शब्दामध्ये sayajishinde यांनी सरकार आणि प्रशासनाला इशारा दिलेला आहे. झाडं तोडू देऊ नका, ते आपले आईवडील आहेत असंही sayajishinde यांनी म्हटलं. ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. अभिनेते sayajishinde आणि त्यांच्यासोबत nashikमधले वृक्षप्रेमी, निसर्गप्रेमी हे आत्ताच्या क्षणाला tapovanमध्ये पोहोचलेले आहेत. tapovanमधल्या वृक्ष वाचवण्याचा हा लढा आता आणखी व्यापक होताना दिसतोय. अगदी काही दिवसांपूर्वी हा लढा nashikमधले वृक्षप्रेमी, निसर्गप्रेमी यांच्यापुरता मर्यादित होता. त्यानंतर आता तो राज्यभर पसरताना दिसतोय. काल राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेत या मुद्द्याकडे लक्ष वेधलं. आमचा साधुग्रामला विरोध नाही, मात्र वृक्षतोडीला विरोध आहे असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं होतं. आणि त्यानंतर आता आज अभिनेते sayajishinde हे थेट tapovanमध्ये पोहोचलेले आहेत. तिथं जाऊन त्यांनी वृक्षतोडीला आपला विरोध असल्याचं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. लाईव्ह दृश्य आपण पाहतोय nashikच्या tapovanमधून. लाईव्ह दृश्य आहे, थेट प्रक्षेपण आहे जे nashikच्या tapovanमधून आपण पाहतोय. अभिनेते sayajishinde हे नागरिकांशी, वृक्षप्रेमींशी, निसर्गप्रेमींशी संवाद साधतायत. झाडांच्या वयाची व्याख्या सरकारला जमली नाही असंही sayajishinde यांनी यावेळी बोलताना म्हटलंय. झाडं तोडू देऊ नका, ते आपले आईवडील आहेत अशा शब्दात त्यांनी वृक्षप्रेमींना, नाशिककरांना आवाहन केलेलं आहे. tapovanमधील झाडं तोडली तर शांत बसणार नाही असा थेट इशारा sayajishinde यांनी सरकारसह प्रशासनाला सुद्धा दिलाय. मंत्री गिरीश महाजनांनी वादग्रस्त विधान करू नयेत असंही sayajishinde यांनी यावेळी बोलताना म्हटलंय. tapovanमधील एकही झाड तुटता कामा नये असं sayajishinde यांनी यावेळी बोलताना म्हटलेलं आहे. sayajishinde हे केवळ अभिनेते नाहीत तर ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सुद्धा त्यांनी प्रवेश केलाय, त्यामुळे ते राजकारणात सुद्धा आहेत. आणि याच्या पलीकडे जाऊन वनराई फाउंडेशन नावाची त्यांची एक संस्था आहे, ज्या संस्थेला सह्याद्री देवराई फाउंडेशन म्हणून सुद्धा ओळखलं जातं, जी संस्था निसर्ग संवर्धनासाठी काम करते.
54 एकराच्या 35 एकर जागा या म्हणजे याच्यामध्ये नाशिककरांची आणि समस्त साधू समाजाची नाशिक महानगरपालिका फसवणूक या संदर्भात लवकरात लवकर कागदपत्रांसह माहिती आणि आमच्या सर्वांच्या माध्यमातून प्रशासनाला ओपन चॅलेंज आहे. सर्वांपासून या विषयावर चर्चा करावी आणि खरी जी माहिती आहे प्रशासनाने नाशिककरांना द्यावी. धन्यवाद.
आपले प्रतिनिधी किरण ताजने आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. किरण, तुम्ही आता या tapovan परिसरामध्येच आहात. मोठ्या प्रमाणात आता वृक्षप्रेमी हे sayajishinde यांच्यासोबत तिथं पोहोचलेले आहेत. sayajishinde यांनी नेमकं काय आवाहन या सगळ्या वृक्षप्रेमींना, नाशिककरांना केलेलं आहे?
सोबत.
त्यामुळे
लाईव्ह दृश्य आपण पाहतोय, nashikच्या tapovanमधली ही दृश्य आहेत. तपोवनामध्ये काही वृक्ष तोडली जाणार आहेत. आगामी kumbhmelaसाठी साधुग्राम बनवण्यासाठी म्हणून ही वृक्ष तोडली जाणार आहेत. वृक्षांची कत्तल होणार आहे अशा प्रकारची माहिती आहे, अशा प्रकारची चर्चा आहे आणि त्यामुळे nashikमधले वृक्षप्रेमी, निसर्गप्रेमी हे चांगलेच आक्रमक झालेले होते. या आंदोलनाला, या आक्रमकतेला, या विरोधाला आता राज्यव्यापी स्वरूप प्राप्त होताना दिसतंय. अभिनेते sayajishinde हे थेट nashikमध्ये पोहोचलेत. nashikच्या tapovanमधून त्यांनी नागरिकांशी, वृक्षप्रेमींशी संवाद साधलेला आहे. त्यांनी सरकारला थेट इशारा दिलाय, वृक्षतोड झाली तर आम्ही शांत बसणार नाही अशा शब्दामध्ये sayajishinde यांनी सरकारला, प्रशासनाला इशारा दिलेला आहे. ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय tapovanमधून, जिथं अभिनेते sayajishinde आणि त्यांच्यासोबत मोठ्या संख्येनं वृक्षप्रेमी, निसर्गप्रेमी हे पोहोचलेले आहेत. लाईव्ह दृश्य nashikच्या tapovanमधून आपण पाहतोय. खरं तर या वृक्षतोडी संदर्भात काल राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेऊन लक्ष वेधलं होतं आणि आता अभिनेते sayajishinde हे थेट nashikच्या tapovanमध्ये पोहोचलेले आहेत आणि तिथं त्यांनी नागरिकांशी संवाद साधला.